और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरात मतदार यादीतील दुबार नोंदीच्या मुद्द्यावरून वाद सुरू असतानाच आणखी मोठा घोटाळा उघड झालाय. प्रभाग 18 मधील एका व्यक्तीची नोंद तंतोतंत त्याच पत्त्यासह प्रभाग 17 मध्येही आढळली असून त्या व्यक्तीसाठी दोन वेगवेगळे EPIC ID जारी झाल्याचं उघड झालंय. अशा तब्बल 850 संशयास्पद नोंदी सापडल्यानं निवडणूक आयोगाच्या कामकाजावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. एका व्यक्तीला दोन प्रभागात मतदार म्हणून नोंदवणं आणि दोन EPIC देणे हा तांत्रिक दोष की या प्रशासनाचा निष्काळजीपणा, यावर शहरात चर्चा सुरू आहे. हा प्रकार निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेला थेट धोका असल्याचं स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड यांनी म्हटलं असून त्यांनी महापालिका व निवडणूक आयोगाकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. गायकवाड यांनी सर्व 850 नोंदींची चौकशी, दोन EPIC असलेल्या नोंदी तात्पुरत्या बाद करणे आणि रिप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टनुसार कारवाई करण्याची मागणी केली आहे.
बघा, ज्यावेळेस प्रारूप मतदार यादी आली, त्या मतदार यादीचा आणि आजूबाजूच्या विभागाचा आम्ही अभ्यास करत होतो, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की निवडणूक आयोगाने 800 पेक्षा अधिक लोकांना एकाच व्यक्तीला विविध EPIC ID number जाहीर केले आणि ही मतदारची नोंदणी आहे ही फ्रॉड मतदार नोंदणी आहे. कारण पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार एका माणसाला एका मतदारसंघात एकदाच नोंदणी करता येते आणि त्याला एकच इपिक नंबर जाहीर होतो. परंतु प्रभाग क्रमांक 18 मध्ये अशी काही नावं आहेत जी प्रभाग क्रमांक 17 मध्ये पण आहेत, 13 मध्ये पण आहेत, 19 मध्ये पण आहेत आणि काही मतदारांचे 4-4 वेळा नोंदणी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांचा तपास घेतला तर आम्हाला लक्षात आलं की या लोकांकडे 4-4 मतदार ओळखपत्र आहे आणि यांचे 4-4 इपिक आयडी आहे. त्यामुळे प्रारूप मतदार यादी करताना जे दुबार नावं मार्क करण्यात आली त्यामध्ये यांची नावं आली नाही, कारण यांचे इपिक आयडी नंबर वेगवेगळे आहेत. तर आज आम्ही महापालिकेला पत्र दिलेलं आहे रीतसर की या लोकांना तुम्ही स्पष्टीकरण मागा की यांचा 4-4 इपिक आयडी मिळवण्याचा हेतू काय, 4-4 वेळा विविध प्रभागात नोंदणी करण्याचा हेतू काय. तुम्ही जर आता आम्ही तर पूर्ण लिस्ट केली आहे 850 लोकांची, ती महापालिकेला दिलेली आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो. हा प्रभाग क्रमांक 18ची मतदार यादी आहे, यादी क्रमांक 22. याच्यामध्ये एक मतदार आहे, आपण नाव बघू शकता, आणि हा त्याचा इपिक आयडी आहे. आता हाच मतदार सेम घराचा ऍड्रेस, ही मतदार यादी आहे प्रभाग क्रमांक 19, यादी क्रमांक 233. हाच मतदार प्रभाग क्रमांक 19 मध्ये आहे, घर क्रमांक सेम, याचा इपिक आयडी वेगळा आहे. तर एका माणसाला दोन प्रभागात मतदार नोंदणी करण्याचा अधिकार नसताना त्यांची दोन प्रभागात नोंदणी का त्यांनी केली आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ती का करून घेतली आणि त्याला दोन इपिक आयडी नंबर का जाहीर केल्या? आणि असे जवळजवळ 850 माणसं फक्त प्रभाग क्रमांक 18 मध्ये सापडलेले आहेत. तर हा निवडणूक आयोगाने केलेला घोळ आहे आणि याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जी 850 लोक आहेत यांना तुम्ही त्वरित स्पष्टीकरण मागा की तुमच्या चार चार ठिकाणी नोंदणी करण्याचा हेतू काय, विविध इपिक आयडी मिळवण्याचा हेतू काय आणि जे अधिकारी आणि जे मतदार हा फ्रॉड करतायत यांच्यावर तुम्ही पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार कायदेशीर कारवाई करा. आणि महापालिका निवडणुकीत स्वतः आपल्या निवडणूक आयोगाने जून 2025 मध्ये एक प्रश्नावली जाहीर केली होती, महापालिका निवडणूक मध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न. याच्यामध्ये 12 नंबर पानावर हा प्रश्न ऑलरेडी निवडणूक आयोगाला विचारण्यात आला होता की एकापेक्षा जास्त ठिकाणी मतदार यादीत नोंद केल्यास काय कारवाई होईल. त्याच्यामध्ये स्वतः निवडणूक आयोगाने स्पष्ट उल्लेख केला आहे की सेक्शन 31 नुसार कारवाई करण्यात येईल. मग आता आम्ही महापालिकेला हे 850 नावं दिलेले आहे. आमचा महापालिकेला प्रश्न आहे आणि आमची महापालिकेला मागणी आहे की तुम्ही यांच्याकडून स्पष्टीकरण घेणार आहात का आणि यांच्यावर स्पष्टीकरण घेतल्यानंतर तुम्ही काय कारवाई करणार आहात. आणि आमची दुसरी मागणी आहे की हे जे मतदार आहेत हे प्राथमिक दृष्ट्या फ्रॉड मतदार आहेत, यांना दुबार नाव देऊ नका, कारण दुबार मतदार तो असतो ज्याचं नाव एक असतं, इपिक आयडी एक असतो आणि तो वेगवेगळ्या मतदार यादीत आलेला आहे. पण याचं नाव एक आहे, पत्ता एक आहे, पण याचा इपिक आयडी वेगवेगळा आहे. तर हा दुबार नसून यांनी इलेक्शन कमिशन सोबत फ्रॉड केलेला आहे आणि शासकीय अधिकारी हाताशी धरून झालेला हा फ्रॉड आहे, त्याच्याशिवाय हे शक्य नाही. तर यांच्यावर कारवाई करा आणि महापालिका निवडणूक होईपर्यंत हे नावं प्रोव्हिजनल डिलीट करा, यांना मतदानाचा अधिकार देऊ नका, हीच आमची मागणी. जर आम्हाला निवडणूक आयोगाकडून आणि महापालिकेकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर नक्कीच कायदेशीर दृष्ट्या जर आपण पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट बघितलं, ज्याच्यामध्ये नोंदणीचा अधिकार आहे, त्याचा सेक्शन 17 आणि 18 एकदम क्लिअर आहे की no person to be register in more than one constituency, याच्यामध्ये एकापेक्षा जास्त कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये त्यांनी रजिस्टर केलं आहे. आणि 18 मध्ये no person to be register more than in one in any constituency, म्हणजे एका प्रभागात पण तुम्ही एकापेक्षा जास्त वेळा नोंदणी करू शकत नाही. बघा, दुबार नावं अशी असतात आता महापालिका याच्यामध्ये दिशाभूल करेल की ही दुबार आहे. दुबार म्हणजे एकच इपिक आयडी जय गायकवाड, त्याचं नाव चुकून त्याच मतदार यादीत दोनदा किंवा दुसऱ्या मतदार यादीत एकदा आलं. पण याच्यामध्ये तसं नाहीये, याच्यामध्ये इपिक आयडी बदललेले आहेत. तो व्यक्ती दुसऱ्या मतदारसंघात दुसरा व्यक्ती म्हणून वावरतो आहे आणि मतदान करतो आहे. तर अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि ही मतदारांना मतदानाचा अधिकार देता कामा नये, हीच आमची मागणी. एका प्रभागाचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये इतकी नावं भेटली, तर संपूर्ण उल्हासनगरमध्ये असा घोळ आणण्याची शक्यता अजिबात नकारता येत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की एक आम्ही ती देखील मागणी केली आहे की एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बनवा आणि संपूर्ण उल्हासनगरमध्ये ही जी मतदार आहेत, आता आम्ही चारच प्रभागाचे मतदार यादी तपासल्यामुळे हे लोक चार प्रभागात मिळाले. कदाचित आम्ही जर एक प्रभागापासून तपासले तर ही नावं अजून प्रभागात मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, इंडिपेंडंट बॉडी आहे. परंतु मला असं वाटतं की काही राजकीय लोक निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाणीवपूर्वक आपल्या मतदारांची नाव घुसून मतदान मिळवण्याचा आणि जिंकण्याचा प्रयत्न करतायत आणि असाच प्रयत्न मला वाटतं विधानसभेत देखील झालेला असेल. त्यामुळे विधानसभेच्या वेळेस आपण बघू शकतो की अनेक लोकांनी सांगितलं की हे जे रिझल्ट आलेले हे शक्य नाही. त्यामुळे तीच पुन्हा पुनरावृत्ती आता होताना मला दिसत आहे. आणि हे जे मतदार आहे हे विधानसभा यादीत पण होते, त्याचं तुम्ही जर बघितलं तर याच प्रारूप यादीत यांच्या विधानसभा यादी नंबर पण दिलेला आहे. म्हणजे या मतदारांनी विधानसभेत देखील डबल डबल मतदान केल्याचं शक्यता नाकारता येत नाही. तर निवडणूक आयोगाने ते देखील तपासावं की या लोकांनी दोन बूथवर जाऊन मतदान विधानसभेमध्ये केलं होतं का, त्यांच्याकडे मतदानाची यादी आहे, कोण मतदान करून घेतलं, आणि असे जर असतील ज्यांनी दोन दोन ठिकाणी जाऊन मतदान केलंय यांच्यावर त्वरित कारवाई करा. त्याच्याशिवाय या देशाची लोकशाही टिकणार नाही. या देशाची लोकशाही जर टिकवायची असेल तर फेअर इलेक्शन आणि फेअर वोटिंग होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कोणत्याही पक्षाने लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा स्वराज्य संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी मतदार यादीत शुद्ध होणार का याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.